जेवढं महत्व shahada ला आहे तेवढंच महत्व nandurbarला सुद्धा आहे. पंधरा वर्ष झाले मी मंत्री आहे. माझी बांधिलकी फक्त पक्षाचीच आहे. कोणी असलं तरी माझी कोणाशी बांधिलकी या ठिकाणी नाही आहे.
फोकस करताना दिसत आहे. तर आता तुम्ही तळोद्याला जाणार, nandurbar का वगळलं जात आहे? कुठेतरी गावित परिवारावर नाराजी आहे असं चर्चेला येत आहे, काय सांगाल?
नाही नाही उद्या मी नंदुर उद्या मी nandurbarला सुद्धा आहे असं समजण्याचं अजिबात कारण नाही. कारण तिथे आमचे लोक उभे आहेत ना, तिथे आम्ही पूर्ण स्वतःच्या बळावर ताकदीवर उभे आहोत. त्यामुळे nandurbarला सोडलं वगैरे असं म्हणण्याचं कारण नाही. तिथे आमचे गावित साहेब बघतायत, विजय चव्हाण.
मुख्यमंत्र्यांचा shahada दौरा झाला असताना त्यांनी nandurbarच्या उमेदवारांचं नाव वगळलं होतं, काय सांगाल?
असं नाही, मला नाही वाटत असं की झालं असेल, नजर चुकून झालं असेल किंवा एका ठिकाणी आल्या सगळ्यांची नावं घ्यावं असं की कुठे ती प्रथा नाही आहे. पण जेवढं महत्व shahada ला आहे तेवढंच महत्व nandurbarला सुद्धा आहे, तळोद्याला सुद्धा आहे, सगळ्याच ठिकाणी.
सीएमच्या कार्यक्रमाला आपले गावित साहेब आणि hina gavit उपस्थित नव्हते, त्याच्या बाबतीत काय?
मला वाटतं की सगळ्यांनी उपस्थित राहायला पाहिजे असं काही कंपल्शन नाही आहे. आता वेळ कमी आहे, आपल्याला सगळ्या लोकांना संपर्क करायचा आहे, सगळी जोरदार या ठिकाणी करायची आहे, त्यामुळे ते असलंच पाहिजे सगळे एका ठिकाणी आणि आपला वेळ उगाच व्यर्थ घालावा अशी अपेक्षा पक्षालाही नाही आहे. ते त्यांच्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या मतदारसंघात त्यांचं काम करतायत, त्यामुळे ते आले नाही आले त्यामुळे आपले त्याचं गैरअर्थ करण्याची गरज नाही. माझी कुठलीही चर्चा अभिजित पाटलांची झालेली नाही, माझं कधी फोनवर संभाषण त्यांचं झालेलं नाही. आपल्याला कल्पना आहे, मी पस्तीस वर्ष झाले आमदार आहे, पंधरा वर्ष झाले मी मंत्री आहे. माझी बांधिलकी फक्त पक्षाचीच आहे. कोणी असलं तरी माझी कोणाशी बांधिलकी या ठिकाणी नाही आहे. अनेक लोक असं सांगतात, खोट्या बातम्या पेरतात, माझ्या पाठीशी आहेत ते आहेत. पक्षाशिवाय आमच्या डोक्यामध्ये कधी काही नसतं, तरी येणार पण नाही. त्यामुळे आमचे उमेदवार मकरंद भाऊ या ठिकाणी आहेत, त्यांनाच आपण सर्वांनी मतदान करावं, निवडून द्यावं अशा भूलथापा मारण्याचा प्रयास चाललेला आहे. म्हणून मला दुसऱ्यांदा या ठिकाणी प्रवास करावा लागतोय.